नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि मी सध्या आहे विदर्भातील अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी शहरामध्ये आणि आपण सध्या पाहतो ऐतिहासिक वास्तू आहे. अर्थात मला हे वाटतं की हे ना हा किल्ला असावा पुराण काळातला. तर हा किल्ला कसा दिसतो किंवा ही ऐतिहासिक वास्तू एकंदर कशी दिसते हे मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या वेसला ना दहीहंडा वेस म्हणतात आणि ही आहे बार्शी टाकळीमध्ये 12 वेशांची टंकावती नगरी अर्थात बार्शीटाकळी अशी त्याला जर 12 वेशी होत्या त्यापैकी ही एक चांगल्या कंडिशनमध्ये आहे खरं तर. इकडनं ना मी तुम्हाला थोडं ते दाखवता आले तर दाखवतो. I hope I can show you properly. हे बघा, ही अशा प्रकारची आहे. इथे किल्ल्यासारखाही भाग आहे खरं. गॅझेटियरमध्ये, ओल्ड गॅझेटियरमध्ये सांगितलं आहे की म्हणजे याला ना 12 वेशी असायच्या. एक किल्ल्यासारखाही भाग आहे तो या भागातनं समोर आहे, तोही मी तुम्हाला दाखवतो जाताना. इकडे उत्तरेश्वराचं ऐतिहासिक मंदिर आहे, कालंका मातेचंही मंदिर आहे. म्हणजे हे एक खरं तर ऐतिहासिकच नगर आहे. तर या भागामध्ये एक वेस आहे, म्हणजे खरं तर अनेक वेशी होत्या इकडे बार्शी टाकळीमध्ये, त्यातली एक वेस ती जी चांगल्या स्वरूपात आहे. आणि त्यानंतर हा भाग म्हणजे मी मागेही आलो तेव्हाही मला नव्हतं माहिती आहे या भागाचं काय नाव आहे आणि आत्ताही नाही माहिती आहे. पण हे ऐतिहासिक प्रवेशद्वार आहे. हा खरं तर एक वाडा होता असं वाटतं किंवा हा किल्ला असावा इथला ऐतिहासिक या बार्शी टाकळीचा. तुम्हाला माहिती आहे का याबद्दल? इथे ना एक भोसले कचेरीही होती आणि त्याच्या स्ट्रक्चरवरून तर हा बघा, हा मला वाटतं निझाम काळातला किंवा हां त्याच काळातला गेट असावं. हे मोकासवाडा असावा किंवा मग निजाम काळामध्ये एक मोकासवाडा म्हणूनही वास्तू होती, तीही असावी. तुम्ही काय सांगाल मला नक्की सांगा. पण याचं बांधकाम बघा, खूप सुंदर आहे. या काही विटा ज्या आहेत ना नवीन आहे, पण काही ज्या चपट्या विटा आहेत ना त्या ऐतिहासिक आहे. याला पायऱ्या पण आहे, म्हणजे यावर असं जाता येत असावं. आणि हा याचा जो भाग आहे ना काही काही तो अजूनही शाबूत आहे. हे बघा, हे बघा, त्या भागातलं तर अजूनही याचं किल्ल्याचं बांधकाम आहे जसंच्या तसं आहे. इथेही एक द्वार आहे. तर हे जे स्ट्रक्चर आहे हा बहुतेक इथला ऐतिहासिक किल्ला असावा जो पुराण काळामध्ये मग वेगवेगळ्या राजांकडे गेला.
हे बघा, हा बुरुज आहे इथला. मग हा निझाम काळातला मोकासवाडा आहे का, मला सांगा तुम्ही कमेंट करून. याला जंग्याही आहेत असं वाटतं, कारण तिथे छिद्र छिद्र आहे. आत्ता याची परिस्थिती काही खूप चांगली नाही आहे, पण असं काहीसं याचं बांधकाम आहे. इथे याचं काही स्ट्रक्चर दिसतं बघा. एक आणखी दरवाजा आहे सुंदरसा. पडझड खूप झाली आहे हे बघा. त्याचा खालचा जो भाग आहे ना त्याला खूप जाड जाड असे शिळा आहेत. तिकडे पण एक बुरुज आहे या भागात, जसं इथे एक आहे. तर याला ना 4 बुरुज असावेत, त्यातले 2 अजूनही शाबूत आहेत, पण ते आतल्या भागात आहे. म्हणजे हा याच्या समोरही एक वाडा होता का, किंवा काही स्ट्रक्चर असावं का. इकडे एक बकरी आहे, <laughs> ती मला पाहून पाहून आली. आणि हे जे गेट आहे ते खूप सुंदर आहे. इथेच राहतोस बाळा? हे जे प्रवेशद्वार आहे ते आता सध्या तरी खूपच वाईट अवस्थेत आहे, पण हे अगदी ऐतिहासिक आणि सुंदर असं प्रवेशद्वार आहे. याला काय मोकासवाडा म्हणायचं का, मला नक्की सांगा हा. या भागातनं हे ना थोडंसं मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असं काहीच आहे. वरही खूप सुंदर झरोकेसारखं केलं आहे त्यांना, आणि हा एवढाच शिल्लक आहे. असं काहीच हा ऐतिहासिक असे वास्तू. याला पायऱ्या सुद्धा आहेत. हे बघा. तर I hope की बार्शी टाकळीमधील ऐतिहासिक ही वास्तू तुमच्या सगळ्यांना नक्की आवडली असणार. अर्थात मला ती किल्ला आहे किंवा ती मोकासवाडा आहे किंवा भोसले कचेरी आहे हे, कारण गॅझेटियरमध्ये लिहिलं आहे की इथे भोसले कचेरीही होती, मोकासवाडाही होता आणि इथला जो ऐतिहासिक किल्ला असेल तो हा आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आहे. तुम्हाला काय माहिती आहे या जागेबद्दल हे मला नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye. इथे ना या ऐतिहासिक वास्तूच्या जवळ इकडे हा माझा एक छोटासा मित्र आहे, आपण जाऊया इकडे. एक ना मजार सुद्धा आहे ऐतिहासिक अशी.
हे बघा, त्यालाही प्रणाम करा, नमस्कार करा. हे बघा, सुंदर आहे ना. आणि हे अख्खं बार्शीटाकळी नगर. चला आता आपण नेही निघूया. तुम्हाला आणखी काय काय माहिती आहे या जागेबद्दल हे मला नक्की सांगा. तिकडचे बुरुज पाहून जे त्या भागात आहे, मला असं वाटतं तिकडे तो किल्ला असावा बार्शीटाकळीचा ऐतिहासिक असा, पण आता तो अस्तित्वात नाही आहे. पायऱ्या आहेत.